एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात बंडखोरी करून शिवसेना पक्ष फोडला. भाजपच्या मदतीने त्यांनी सरकार स्थापन केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पूर्ण शिवसेना पक्षावरच त्यांनी दावा टाकला आणि आता नेमका शिवसेना पक्ष कोणाचा आहे या बाबतीत वाद सुरू आहे, त्याचा शेवटचा टप्पा आलेला आहे. शिवसेना पक्ष नेमका उद्धव ठाकरेंना मिळणार की एकनाथ शिंदेंना असा प्रश्न आता उभा राहिलेला होता. तसेच शिवसेना पक्षातून बाहेर पडलेले 16 आमदार अपात्र होणार की नाही यासंबंधीचा सुद्धा निकाल आता लागणार आहे. त्या बाबतीची सुनावणी विधानसभा अध्यक्षांच्या समोर आता पार पडलेली आहे. काही दिवसामध्येच विधानसभा अध्यक्ष या बाबतीत निकाल देणार आहे आणि या सुनावणी दरम्यानच आता शिंदे गट अडचणीत आलेला आहे. शिंदे गटाच्या वकिलांनी म्हटलं होतं की ही बंडखोरी झालीच मुळात अनैसर्गिक युतीमुळे, कारण उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत अनैसर्गिक युती केली आणि ती दुरुस्ती करण्यासाठीच एकनाथ शिंदेंना बंडखोरी करावी लागली. म्हणून मूळ शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेंनाच मिळायला हवा. पण त्यांनी केलेल्या युक्तिवादामुळे आता शिंदे गटच अडचणीत आलेला आहे, कारण ठाकरेंच्या वकिलांनी सुद्धा एक डाव टाकलेला आहे. ठाकरेंच्या वकिलाकडून सांगण्यात आलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी केलेली आघाडी जर अनैसर्गिक होती तर मग अजितदादांना सरकारमध्ये घेऊन ही कोणती नैसर्गिक युती झालेली आहे. त्यामुळे आता शिंदे गट पूर्णपणे अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेंच्या वकिलांनी टाकलेला डाव त्यांच्यावरच उलटलेला आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.